गणेशोत्सव लाईव्ह विशेष भागात आपले खूप खूप स्वागत. तर आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि गणपतीच्या आरती सगळीकडे चालू आहेत. अजून लाईव्ह मी दिसतो आहे की नाही कळत नाही. पटापट कोणतरी कमेंट करा जेणेकरून मला कळेल, कारण की आता आमच्याकडे आरती सुरू होईल. आमच्या वाडीत टोटल 21 गणपती आहेत आणि त्यातल्या शेवटच्या गणपतीची आरती आमच्याकडे होती. ती आता थोड्याच वेळात चालू होणार, सगळे येत आहेत. फक्त कोणीतरी कमेंट करून सांगा की लाईव्ह चालू झालं आहे की नाही. हे बघा, आरती सगळी मंडळी येत आहेत. होय होय, लाईव्ह आहे, लाईव्हच आहे. हे चालू झाला, तुझं चालू झाला?
काय का? चालू झाला, चालू झाला तो.
हे असा.
झाला चालू.
चल चल, होता सेट झालो.
तर मंडळी अशा प्रकारे आता आम्ही शेवट आमचा घर
तर मंडळी आता आपल्या घरात आरती चालू होईल. चला आता
बरं म्हणा नागणी चालेल, नारळ फोडून घ्या तो सर, म्हणजे लवकर वेळ होत ना. बरोबर.
कोण म्हटलं आता भेटूक जा म्हणला.
हा हा,
हे ह्यो लाईट लागला
पेटवले रे.
यंत्या हा पेटवलं ना.
सुख करता दुःख हरता मंगलमूर्ती
बाबलू आता गाराणं घालता.
जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली आहे, केलेली सेवा मान्य करून घे. जी काही शेतीवाडी उद्योगधंदो केलेला त्याच्यात चांगला यश बरकत दे आणि अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा. मंगल मूर्ती गणपती बाप्पा. हे थांब अजून ये.
त्या मोबाईलवाल्यांचा नाही घेतलं.
होय ना, बरोबर.
जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडी वाकडी सेवा चाकरी केलेली आहे, ती केलेली सेवा मान्य करून घे, सगळ्यांना सुखी ठेव आणि अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि एका अर्धी जण मग मोबाईल ढवळत होते, त्यांचा मोबाईल हँग होऊन दे.
त्यांचा मोबाईल हँग होऊन दे महाराज.
अरे कसा चालता कडवे शेवट
काय हा म्हणजे बघ
स्पेशल माझा घरात आता.
शेतीचा मला येतो घेतो प्रसाद घेतो. पाठीवर पोरगी होत ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, छगण्याचं बरोबर आहे. हे बघा इथे सगळी तयारी चालू आहे.
पोरग्यांनो बसा, प्रसाद घेऊन जावा सगळ्यांनी.
काय काय हा ए बाबू या घेऊन जा.
प्रसाद घेऊन जावा सगळ्यांनी.
अर्धी मंडळी येतातच अजून. प्रसादीच्या टायमात सगळी मंडळी हजर आहेत आता. हा आबा या घराण्यात नव्हतंस तू, या घराणा भारी शेती उद्योग धंदे सगळा सगळा बोललो तो. होय बरोबर व्यवस्थित घराणा घातल्यान त्यांना. तर मित्रांनो जे आधीपासून व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असेल की हे आमचं मांडाचं घर आहे, म्हणजे आमचंच घर हे वाडीतलं मांडाचं घर आहे. त्यामुळे सर्व गणपतींचा जो नारळ वगैरे जे प्रसाद वगैरे असतो तो इथे एकत्र केला जातो आणि मग सगळ्यांना वाटला जातो पहिल्या दिवशी. इतर दिवशी प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, पण पहिल्या दिवशी
बबलू विचारता प्रकाशन
हा तर पहिल्या दिवशी सर्वांना इथे एकत्र जेवढे नारळ गणपतीकडे ठेवले जाते एकत्र करून त्यांचा प्रसाद केला जातो आणि सगळ्यांना वाटला जातो. त्यासाठी सगळी मंडळी आत बसलेली आहेत आणि त्यांच्या गजाली चालू आहेत आणि ते आता बघूया. आणि लाईव्ह व्हिडिओ याच्यासाठी केला कारण की असा हा जो नॉर्मल व्हिडिओ आहे तो कधी येईल तो माहीत नाही. आणि गणपतीचा जो सकाळपासून जी आमची सगळी धांदल गडबड, पूजा, मोदक खाऊचो प्रकार, सगळं मोदक बनवूचे, मी पण मोदक बनवले, त्या सगळा तुमका आता ह्यो लाईव्ह व्हिडिओ संपलो की अर्ध्या तासात आमचो नॉर्मल व्हिडिओ आहे त्याच्यात तुमका कळात. कमेंट मारण्याचे हत पण माका वाच. स्नेहल जाधव हॅलो बाबल्या, विनू पुष्पा पूनम, हा हे 10 वेळा मेसेज केल्यामुळे माका वाचूक जमलेलो होतो. विनू सगळेच व्हिडिओ छान असतात, thank you so much. आणि पूनम पुष्पा सगळे त्यांच्या घरी आहेत, ते तुम्हाला नॉर्मल व्हिडिओ दिसतील, लाईव्हमध्ये दिसणार नाहीत कारण त्यांच्या घरी आहेत. बाकी नंदन वगैरे सगळे इथे आलेत, आता प्रसाद वाटतील थोड्याच वेळात, ते आता बघूया मेन. होय आता मजा चालू आहे मेन. ह्यो बघा बाबलू आता तुमका पुढची मजा दाखवीत तकडे जाऊन. काय झाला तो बघ, तो ह्याच्यात त्याच्यात प्रकाश नाही आता, ता दाखव तू कर हातात पकड.
काय नाही, तो प्रकाशन विचारित होतो कसला केला तो दाखव तू.
ह्या आणि ह्या मेन मध्येच बाबल्याचं प्रकाशन चालू झालेलं आहे. काय काय थांबता नंतर सांगूया. ही सगळी मंडळी थांबली आहेत. आणि हे बघा मोदक मोदक बिदक भारी जमले आहेत. कोण पाटत बसलोस तू एवढं? होय होय, लाईव्ह चालू आहे. अरे बबल्याचो गणपती लाईव्ह मध्ये नाही दाखवला हो. बबल्याचो यंदा गणपती एकदम खतरनाक हा. युट्यूबला दिसतलो. मंडळी बघ किती बसली आहेत ती.
हो, एका दाखव गणपती बसलो.
पकड घ्या.
याच्यात घे.
इथे हा मेन कार्यक्रम चालू आहे. हा बघा काय म्हणतात, काय चालू काय? हा
पाणी बघ, पाणी पाणी, हा पाणी पिवायचं.
प्रसाद वाटूक पण काम चालू गेलेला. अरे ते प्रसाद वाटूक पण घेतल्या नी. हे गुलाबी वालो मोदक जरासो दी बारीकसो. हे घे गुलाबी वालो मोदक मस्त. आणि हो रेग्युलर व्हिडिओ बाबलो करतात तिकडे. हम्म हम्म गणपती व्यवस्थित तुम्हाला आजच्या व्हिडिओत दिसेल. थोड्या वेळात व्हिडिओ अपलोड करतोय, म्हणजे अपलोड झालाय, पोस्ट करायचं फक्त बाकी राहिला. तो आता मी अर्ध्या तासाच्या आत अपलोड करेन, ते त्यात बघा. तरी पण आता तुम्हाला या व्हिडिओत तुम्हाला एक झलक दाखवतो. डेकोरेशन कसं वाटतं ते सांगा.
बाहेर सगळी प्रसादाची धांदल चालू आणि भुतू जेवणाचो हाट घातलेलो हा. जेवण नाही <laughs> मोबाईल मग मी आपलं सांगतोय.
जेवण काय उद्याच्या
मोदक बिदक सपले की होत मग दाखव, लाईव्ह चालू आहे व्हिडिओ.
नाही, चारच रवले.
चारच रवले, दाखवण्यासारखे नाही होत. हे भारी आहे ना गुलाबीवालं, मग गुलाबीच चांगलं. खूप छान Ganpati decoration Snehal Jadhav, thank you so much. Sarang नाही आला, कालच मी कालच्याच व्हिडिओत सांगितलेलं आहे सारंग आणि भावना आलेले नाही आहेत, तरी एकदा पुन्हा एकदा सांगतो. स्नेहल जाधव यांचे बरेच मेसेज आहेत पण एवढे मेसेज इथे खडबडीत वाचता जमत नाही. खूप छान, तुम्ही सगळे मस्त करत आहात, thank you. तर मित्रांनो आता लाईव्ह व्हिडिओ थांबूया, पुढे बरीच कामं राहिली आहेत. मेन म्हणजे आताचा व्हिडिओ अपलोड करताय. सकाळपासून जी आमची जी गडबड गोंधळ आहे गणपतीची प्राणप्रतिष्ठापना आणि इतर नैवेद्यापासून सगळं ते आताच्या व्हिडिओत येईल. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुढच्या गणपतीच्या व्हिडिओपर्यंत. Bye bye.